SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. भर पावसात रस्त्यामध्ये ठिय्या आंदोलन. नरसापूर तालुका भोर येथील रस्त्याचे काम अपूर्ण असल्याने वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. यामुळे रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम तातडीने सुरू करण्याची मागणी करत माजी सभापती लहू शेलार, नरसापूर ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थांनी भर पावसात रस्त्यामध्येच ठिय्या आंदोलन केले. त्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. पंधरा ऑगस्टपर्यंत काम पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी यशवंतराव कदम, जत्राणेश्वर झोरे, सुधीर भाल्लेकर, संदीप कदम, नामदेव चव्हाण आदी उपस्थित होते. S M Marathi news Sangli, संपादक प्रकाश लोंढे.
किती वेळ लागेल यायला तुला? ये ये, ट्रॉफिक थांबवलंय सगळं.